शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. शाळेत आले पहिले पाऊल साजरे करूया, शाळेत आले पहिले पाऊल साजरे करूया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. खेळ खेळूया, आपण गाणी गाऊया, खेळ खेळूया, आपण गाणी गाऊया. वस्तू मोजून वाचून आपण अंक ओळखूया, वस्तू मोजून वाचून आपण अंक ओळखूया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. अक्षर गिरूया आपण, अक्षर ओळखूया, अक्षर गिरवूया आपण, अक्षर ओळखूया. चित्र वाचन करून आपण माहिती सांगूया, चित्र वाचन करून आपण माहिती सांगूया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. फुले ओळखूया आपण, फळे ओळखूया, पक्षी ओळखूया आपण, प्राणी ओळखूया. वाहने महिने ऋतू आणि भाज्या सांगूया, वाहने महिने ऋतू आणि भाज्या सांगूया. शाळेत जाऊया आपण, शाळेत.
जाऊया, शाळेत जाऊया, आपण शाळेत जाऊया.
अनुष्का ये.
रंग ओळखूया आपण, अवयव ओळखूया. रंग ओळखूया आपण, अवयव ओळखूया. आकारांची नावे आणि वारही सांगूया. आकारांची नावे आणि वारही सांगूया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. आयडिया कार्ड विकास पत्र वर्कशीट पाहूया. आयडिया कार्ड विकास पत्र वर्कशीट पाहूया. या साऱ्यांच्या मदतीने कृती करूया. या साऱ्यांच्या मदतीने कृती करूया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. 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 शाळेत आले पहिले पाऊल साजरे करूया. शाळेत आले पहिले पाऊल साजरे करूया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया.
पंचवीस या शैक्षणिक वर्षातला आजचा हा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी शाळेमध्ये त्रिवेणी संगम अशा प्रकारचा कार्यक्रम संपन्न होत आहे. तो म्हणजे प्रवेशोत्सव, नवागतांचं स्वागत आणि मोफत पाठ्यपुस्तक वितरण असे तीन कार्यक्रम आजच्या या पहिल्या दिवशी शाळा आंबेगाव नंबर एकच्या सभागृहामध्ये संपन्न होत असताना व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष.
खेळ खेळूया आपण गाणी गाऊया, खेळ खेळूया आपण गाणी गाऊया. वस्तू मोजून अचूक आपण अंक ओळखूया, वस्तू मोजून अचूक आपण अंक ओळखूया. शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया. अक्षर गिरूया आपण अक्षर ओळखूया, अक्षर गिरवूया आपण अक्षर ओळखूया. चित्र वाचन करून आपण माहिती सांगूया, चित्र वाचन करून आपण माहिती सांगूया. शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया. फुले ओळखूया आपण फळे ओळखूया, पक्षी ओळखूया आपण प्राणी ओळखूया. वाहने महिने ऋतू आणि भाज्या सांगूया, वाहने महिने ऋतू आणि भाज्या सांगूया. शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया. रंग ओळखूया आपण अवयव ओळखूया, रंग ओळखूया आपण अवयव ओळखूया. आकारांची नावे आणि वारही सांगूया, आकारांची नावे आणि वारही सांगूया. शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया.
आयडिया कार्ड विकास पत्र वर्कशीट पाहूया. आयडिया कार्ड विकास पत्र वर्कशीट पाहूया. या साऱ्यांच्या मदतीने कृती करूया. या साऱ्यांच्या मदतीने कृती करूया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया.
पूर्णतः त्यांनी आपल्या या शाळेसाठी अर्पण केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं आम्हाला जे यश संपादन झालेलं आहे किंवा आमची जी शाळेचं जे नाव येत आहे ते केवळ आणि केवळ आमच्या शिक्षकांमुळे येत येत आहे. त्यामुळे एक एक वेळा आपल्या शिक्षकांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
माझ्या मुलांना मी हार्दिक शुभेच्छा देते आणि तुम्हा सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करून.
शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. शाळेत आले पहिले पाऊल साजरे करूया. शाळेत आले पहिले पाऊल साजरे करूया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया, शाळेत जाऊया.